पांडवा घरी. हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ वाचायचा माळ घातल्यावर.
हरिपाठ हरिपाठ वाचायचा नाही
हा, खोटं बोलायचं नाही, कुणाला दुजापणा करायचा नाही.
मनात.
आणि मनापासून त्याची पूजा केली का नाही तुम्हाला देव दिसल. मला अनुभव आलाय, तुम्हाला सांग.
ब किती शिकली?
सातवी.
सातवी. जुनी सातवी का?
हा, जुनी सातवी, पण कर्म नाही ना चांगलं. जुन्या सातवीला नोकरी लागत होत्या.
अं, तुळशीची माळ किती वर्ष झालं घातली?
वीस वर्ष झालं का करते आणि दिंडीला जेवण करते. माझ्या घराला संतांचं पाय लागलं, माझं भगवंताने चांगलं केलं.
हं. होय ना?
हरिपाठ वाचायचा माळ घातल्यावर.
हरिपाठ हरिपाठ वाचायचा.
हा,
वाचता येते आजी?
हो.
अरे वा, किती शिकली?
सातवी.
सातवी. जुनी सातवी का?
हा, जुनी सातवी, पण कर्म नाही ना चांगलं. जुन्या सातवीला नोकरी लागत होत्या.
अं, किती वय आहे आता?
आता पंच्याहत्तर झालं असं.
पंच्याहत्तर झालं असेल का?
हम्म हम्म
बरं ऐक ना आजी, अं, तुळशीची माळ किती वर्ष झालं घातली?
वीस वर्ष झालं का.
वीस वर्ष झाली. होय का? घातल्यापासून काय अनुभव?
हो, चांगलं झालं, चांगलं झालं.
होय का?
मी वाऱ्या करते आणि दिंडीला जेवण करते.
आणि म्हणजे
माझ्या घराला संतांचं पाय लागलं, माझं भगवंताने चांगलं केलं.
हं. होय ना?
हां,
आणि तुळशीची माळ घालायची अं, घालायची घातल्यानंतर काय काय गोष्ट?
तुळ घातली ना, पहिलं तुळशीला पाणी घालायचं, तेव्हा चहा पाणी प्यायचं.
होय का?
हा हा, रोज रोज तुळशीला पाणी घालायचं आणि मग आपण चहा पाणी प्यायचं.
रोज का? हां
ते पेड्याचा प्रसाद आणायचा आणि ती पेढा वाटायचं तेवढा, आणि माळ घालायची.
हां हां.
ती काय सांगते तेवढं ऐकायचं, लबाड बोलायचं नाही.
होय का? हां हां, बर बर. लबाड बोलायचं नाही, वशाट मिशाट खायचं नाही ना?
पण आपलं बोल. हा, वशात नाही हो, वशात खायचं नाही, तू कुणाला तुष्ट खोटं बोलायचं नाही, कुणाला दुजापणा करायचा नाही.
खोटं पण बोलायचं नाही मनात.
आणि मनापासून त्याची पूजा केली का नाही तुम्हाला देव दिसल.
होय का?
बघा कोणत्या कृपाने कोणत्या ह्याच्यात रूपात येईन त्याचा माहिती नाही.
रूपात. होय का?
मला अनुभव आलाय म्हणून तुम्हाला सांगते.
नाही, बरोबर आहे की.
हा, मला अनुभव आलाय तुम्हाला सांगते. मला एवढं काय ज्ञान नाही, पण आपलं ही असं एवढं आहे.
बरं. हरिपाठ अं, ते पुस्तकच वाचते ना?
हा पुस्तक रोज
बरं, हरिपाठ थोडासा वाचून दाव आजी. आजी.
जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडल तळपती श्रवण, कंठी कस्तू म्हणे विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहन ग श्रीमुख आवडेने. तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान.
देवाच्याही द्वारी उभा क्षण भरी, दैन्य मुक्तचारी साधनिया. हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आसोनी संसारी जेव्हा योग करी, वेदशास्त्री उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खून, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. चौवेद जाणे शाही शास्त्री कर्ण, अठराये पुरण हरिशे गाते. मंतुणी नवनीता तैसा घे अनंत, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गन घाली मन. ज्ञानदेव पाट हरी हा वैकुंठ, भरला गणदाट हरीचे तसे. हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुणी आसार निर्गुणी हे सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अवगुण, हरविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या अहंकार, जे तुनी चराचर हरीचे भजे. ज्ञानदेव ध्याने रामकृष्ण म्हणे, अनंत जन्मुनी पुण्याय होय. हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भावविन भक्ती भक्तिविन मुक्ती, बळविन शक्ती बोलू नये. कैसाना दैवत प्रसन्न तुरती, उगर आहे निवात संन्यासी वाया. सायास करती प्रपंच दिने दिनेशी, हरिशन भज कोण्या गोणी. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटले धरणे प्रपंचाचे. हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. योग याग येते येणे नवे सिद्धी, वायाची उपाधी सिधम धर्म. भावविन देव न कळे संदे, गुरुविनान भाव काय साकळे. तपविन दैवात दिल्लीविने प्राप्त, गुंजविने हित कोणी सांगे. ज्ञानदेव सांगे दुष्टतांची मात, साधूची संकती तरुण पाय. हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. साधू बोध झाला तो निरेंटेन ठेला, ठाईचा मुरला अनुभव. कापूरच्या वाती उजळती ज्योती, ठायाची संपत्ती झाली जैशी. मोक्ष रे कलनी भाग्य विनटला, साधूचा अंकल हरिभक्त. ज्ञानदेव गुढी संगती संजनी, हरे दिशा संजीविनी आत्मतत्व. हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
पर्वताप्रमाणे पातक करणे वचलप होणे अभक्ताशी. नाही ज्याची भक्ती तो पतित भक्त हरिशन भज दैव हात. अनंत वाचळ बरळती बरळ त्या कैशाने गोपाळ पहावे हरी. ज्ञानदेव प्रमाणे आत्मा हा निधान सर्व घंटी पूर्ण एक नांदे. हरेमुखे म्हणा हरेमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. संतांची संगती मनमार्ग गती अकळावा श्रीपती येणे पते. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मज शिवाचा राम जप. एक तत्वी नाम साधती साधन दैताचे बंधन न बांधजे. नामवृत्ती गोडी वैष्णव लादली योग योग साधली जीवन कळा. तत्वर विचार प्रल्हाद बिंबला उद्धवा लादला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलूप सर्वत्र दुर्लभ विराळ जाणे. हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. विष्णू न जप व्यात त्याचे ज्ञान रामकृष्ण मन नाही ज्याची. उपजने करंटाने ना अद्भुत वाटा रामकृष्ण पैठ कैसा न होई. दैताची सांडणे गुरुविन ज्ञान तया कैसे कीर्तन घडे नामे. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान नाम पाठ मोन्य प्रपंचाचे. हरेमुखे म्हणा हरेमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. एक भाग झाला तशी एक भाग झाला.
एक भाग किती पानाचा होता आजी?
ह्या ह्या काय एवढा तुम्हाला येतं ना वाचताय?
होय का?
हो का इथपर्यंत आले, अजून अजून दोन भाग आहेत.
हा, येतं ना. हो, मी नाही मी पडलं म्हणजे वाचलं नाही कधी, पण मग ना असू दे तो लाग आहे का?
हां हां न्या तुम्हाला पुस्तक. नाही नाही मला आहे दुसरं. हां
बरं असू दे, तुझ्या आशीर्वादानं चाल.
खायचं फराळ थोडं.
नाही नको, आज उपास ना,
हा आज उपास एकादशी.
पाणी प्या आजी, कसा कोरड पडले ना आता.
पिती की पाण्याची कोर पडली.
हा ब म्हणजे ब एक भाग पूर्ण पाठ आहे,
एक भाग फक्त झालाय सगळा पूर्ण पाठ आहे. मग ती पुस्तक अख्खं पाठ आहे माझे, अख्खं पाठ आहे.
अक्क पाठ आहे होय. लका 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 बसन का? अक्क पुस्तक पाठ आहे आजी.
हा
व वारीला जाते आजी?
वीस वर्ष झालं माझं
होय का? पाय पाय चालत चालत ना पायवारी?
पायवारी.
बघितलं, वीस वर्ष कंप्लीट. अनुभव चांगला आहे ना एकदम?
अनुभव चांगला आहे, चांगला आहे, पण पांडुरंगाचं देवाचं सगळं चांगलंच.